बीडचे माजी आमदार सुनील धांडे यांची शिवसेनेला सोडचिठ्ठी. जयदत्त क्षीरसागर यांच्या मातोश्री भेटीने सुनील धांडे नाराज. बीड जिल्ह्यासह संपर्क प्रमुख पदाचा दिला राजीनामा.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
Jaydatt क्षीरसागरांच्या शिवसेना मनोमिलनामुळे आमदार सुनील धांडे नाराज असल्याने त्यांनी राजीनामा दिल्याची महत्त्वाची बातमी येत आहे.
तुम्ही मेळावा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमची भूमिका कशा स्वरूपाची मांडली आहे?
मी आता निष्ठावंत शिवसैनिकाची बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये मी एवढंच जाहीर केलं की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शिवसेनेमध्ये काम करत आहोत. ज्या राष्ट्रवादीची त्यावेळी दिग्गज नेते असताना जयदत्त क्षीरसागर यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला, तेव्हापासून मानसिकता थोडी दुःखी झाली होती. म्हणून आम्ही आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की ज्या क्षीरसागराने शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त केले, साम दाम दंड भेद करून शिवसैनिकांना देशोधडीला लावलं, त्या क्षीरसागराच्या बरोबर आम्ही कसं काम करायचं? आणि म्हणून मी या ठिकाणी आज सर्व निष्ठावंत शिवसैनिकाच्या बैठकीमध्ये मी निर्णय घेतला व सहसंपर्क पदाचा माझा मी आज राजीनामा देऊन शिवसेना भवनला मी फॅक्स पाठवलेला आहे. इथून पुढे मी आज राष्ट्रवादीचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना मी सुनील धांडे यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
या अगोदर काय काय तुम्ही पदं भूषवलेले आहेत शिवसेनेचे?
या अगोदर मी जिल्हाप्रमुख होतो, आमदारही होतो, अनेक पदं मला शिवसेनेने दिलेले आहेत. शिवसेनेवर माझा कुठलाही राग नाही आहे. शिवसेनेने आज मी जे काही आहे ते शिवसेनेमुळेच आहे. माननीय शिवसेना प्रमुखाचा मी एक शिवसैनिक आहे आणि सर्वांच्या आशीर्वादानेच मी आज या ठिकाणी आहे. पण जयदत्त क्षीरसागर यांना पक्षामध्ये घेतल्यामुळं या ठिकाणची संपूर्ण जी काही यंत्रणा होती, आम्ही रात्रंदिवस काम करताना क्षीरसागरांनी शिवसेना संपवण्यासाठी काय काय नाही ते प्रयत्न केले आणि म्हणून आम्ही हा आज निर्णय घेतलेला आहे.